उत्तमराव राजळे यांचे शिक्षण क्षेत्रात मोलाचे योगदान. कैलासवासी यशवंतराव गाडेपाटील अध्यापक विद्यालयाचे प्राचार्य उत्तमराव राजळे हे शिक्षण क्षेत्रात विविध उपक्रम राबवत आहेत. डीएडचे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये आमूलाग्र बदल करण्याचे काम त्यांनी केले आहे. त्यांचे शिक्षण क्षेत्रात मोलाचे योगदान आहे, असे प्रतिपादन अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाजाचे सचिव अँड विश्वासराव आठरे पाटील यांनी केले आहे. कैलासवासी यशवंतराव गाडेपाटील अध्यापक विद्यालयाचे प्राचार्य उत्तमराव राजळे यांचा सेवापूर्ती गौरव समारंभ व संवाद पुस्तक प्रकाशन कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाजाचे अध्यक्ष रामचंद्र दरे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार मोनिका राजळे, आमदार काशीनाथ दाते, शिक्षण संचालक दिनकर टेमकर, सरपंच मोनाली राजळे, अहिल्यानगर महानगरपालिकेचे आजी माजी नगरसेवक व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने झाल्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्राचार्य उत्तमराव राजळे व त्यांच्या पत्नी सुरेखा राजळे यांचा मानपत्र सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. त्यानंतर प्राचार्य उत्तमराव राजळे लिखित संवाद या पुस्तकाचे प्रकाशनही मान्यवरांच्या हस्ते यावेळी करण्यात आले. आमदार राजळे म्हणाल्या, प्राचार्य उत्तमराव राजळे यांच्या रूपाने राजळे परिवारात एका नव्या साहित्यिकाचा जन्म झाला आहे. पाथर्डीसारख्या दुष्काळी तालुक्यातून येऊन अथक परिश्रम घेत प्राचार्य राजळे यांनी शिक्षण क्षेत्रात केलेले कार्य प्रशंसनीय आहे. रामचंद्र दरे म्हणाले, प्राचार्य राजळे यांनी आपल्या शिक्षण क्षेत्रातील सेवेच्या माध्यमातून शेकडो विद्यार्थी घडवले आहेत. आज ते विद्यार्थी उच्च पदावर कार्यरत असून प्राचार्य राजळे यांचे जिल्हा मराठा संस्था तसेच समाजाच्या विकासामध्ये बहुमूल्य योगदान आहे. प्राचार्य राजळे म्हणाले, जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज हे माझे दैवत असून संस्थेने सेवा करण्याची संधी दिल्यामुळेच शिक्षण क्षेत्रामध्ये मी एवढे मोठे कार्य करू शकलो. भविष्यामध्येही संस्था तसेच समाजातील तळागाळातील जनसामान्यांसाठी योगदान देणार आहे. यावेळी प्राचार्य राजळे यांच्या कन्या प्राध्यापक सुप्रिया डूस, माजी विद्यार्थी सुनील परभणे, प्रांजल जाधव यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी ॲडव्होकेट दीपलक्ष्मी म्हसे, दिनकर टेमकर, सरपंच मोनाली राजळे, सामाजिक कार्यकर्ते देवीदास नाथा राजळे, बाबासाहेब राजळे, प्राचार्य खासेराव शितोळे, प्राचार्य डॉक्टर तांबे, प्राचार्य खर्डे, माजी प्राचार्य धिरडे, ई आर राजळे, सचिन सोनकर, माजी नगरसेवक संभाजीराव कदम, संजय शेंडगे, गणेश कवडे, अनिल बोरुडे, श्याम नळकांडे, सचिन शिंदे तसेच गणराज प्रकाशनचे गणेश भगत आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाच्या प्राध्यापिका एम एस काटे यांनी केले. प्राध्यापक डॉक्टर यू एम पाटोळे यांनी मानपत्राचे वाचन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक संजय आखाडे यांनी तर प्राध्यापक आर यू दोडे यांनी आभार मानले.
उत्तम राजळे सर यांचा तेहतीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर हा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आणि त्याचबरोबर संवाद या साहित्यकृतीचा प्रकाशन सोहळा आज या ठिकाणी संपन्न होतोय. उत्तम राजळे सरांनी गावाकडची ओढ हे प्रतिष्ठान त्यांनी स्थापन केलं आणि त्या माध्यमातून ही सर्व मंडळी दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी पाडव्याला गावाकडे येतात, जमतात. गावातील सर्वांना ज्या काही वर्षभरामध्ये सुखाच्या दुःखाच्या घटना घडल्या असेल, प्रत्येक वयोवृद्ध असेल, ह्या सर्वांपर्यंत जाऊन ब-, बोलतात, बसतात. दिवसभराचा त्यांचा एक अतिशय सुंदर कार्यक्रम या प्रतिष्ठानच्या माध्यमातून राबवला जातो. आणि म्हणून अशा अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेले उत्तम राजळे सर यांचा आज हा सेवापूर्ती कार्यक्रम होतोय. मला माहिती आहे की एक हाडाचा शिक्षक हा कधीच निवृत्त झाल्यानंतर स्वस्थ बसत नाही, तो कायम कार्यरत असतो, समाजासाठी काहीतरी त्याने देणं असतं. या भावनेतून आमचे उत्तम राजळे सर भविष्यात सुद्धा काम करणार आहे. कार्यक्रमाला आता अतिशय घाईचं माझ्यासाठी, आपल्या सर्वांसाठी आपला कार्यक्रम तर सुरळीतच राहणार आहे. पुस्तक काय मला बघता आलं नाही, वाचता आलं नाही, परंतु निश्चित मी वाचेन. आणि म्हणून आज अतिशय कमी कालावधीमध्ये, म्हणजे शिक्षण म्हटलं की खूप काम त्यांना असतं, प्राचार्यांना खूप जबाबदाऱ्या असतात, परंतु हे आपल्या आवडीचे क्षेत्र लेखन आहे आणि त्या लेखनासाठी त्यांनी वेळ दिला आणि एक चांगली साहित्यकृती आज समाजामध्ये किंवा आपल्या या वाचायला आपल्याला मिळणार आहे. आपण म्हणतो की मोबाईल.
सुरुवात नेमकी करावी कुठून, शब्द नेमके सुचवावे कसे आणि त्या शब्दांना आकार नेमका द्यावा तरी कसा. ज्या कॉलेजचा अगदी दोन वर्ष मी अभ्यास केला, दोन वर्षापासूनचा जो अनुभव मला आला, खऱ्या अर्थानं आमच्या कॉलेजची शिस्त आणि आमच्या कॉलेजचा स्वाभिमान या या पर्वकाळामध्ये जर कुणाचा असेल तर ते फक्त आणि फक्त आमचे राजळे सर आहेत. सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक आणि आध्यात्मिक प्रत्येक क्षेत्राचा वसा आणि प्रत्येक क्षेत्राचा एकदम पक्का अनुभव असणारे एक गुरुतुल्य आमच्या अंतकरणातलं श्रद्धास्थान म्हणजे आमचे आदरणीय राजळे सर. खरं तर आज आमच्या सर्वांच्या आयुष्यामध्ये आनंदाचाही दिवस आहे आणि दुःखाचाही दिवस आहे. मला आनंद वाटतो की एवढ्या सोज्वळ व्यक्तिमत्वाच्या सानिध्यामध्ये माझं डीएड कंप्लीट होत आहे. जगामध्ये देव आहे की नाही मला माहित नाही गड्या, जगामध्ये देव आहे की नाही मला माहित नाही, पण देवाच्या रूपातला एक चांगला मित्र, एक चांगला मार्गदर्शक आणि एक चांगला माणूस म्हणून मी ज्यांना अनु सरांनी एवढी मेहनत घेतली, एवढी मेहनत घेतली, आम्ही एक महिने सरांचे एवढे बोलणे खाल्ले सर, एवढे बोलणे खाल्ले, कारण आमचे सर जेवढे प्रेमळ आहेत तेवढेच शिस्तीला कडक आहेत. महत्वाचा आदर्श सर मी माझ्या आयुष्यात तुमचा नक्की घेईल गड्या. रोज सरांचं स्टेटस असतं, त्यांच्या आईचा फोटो, बाई ते पुस्तकही प्रकाशित झालं. आणि मला असं वाटतं गड्या, ज्या लेकराच्या माथ्यावरती आईचा आशीर्वाद आहे त्या लेकरावरती संपूर्ण जग हे कृपा करत असतं.
आज
सन्माननीय प्राचार्य उत्तम नाथा राजळे सर.
अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज या संस्थेचे अध्यक्ष आणि आजच्या या सेवापूर्ती कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय रहादरे साहेब, ज्यांच्या शुभहस्ते हा कार्यक्रम पार पडतोय, संपन्न होत आहे, असे आमचे आदरणीय आठरे पाटील, त्याबरोबरच या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेल्या आमच्या संस्थेच्या खजिनदार आदरणीय ॲडव्होकेट दीपलक्ष्मी मसे मॅडम, त्याबरोबरच काळे मॅडम, आत्ताच कार्यक्रमाला उपस्थिती देऊन गेलेल्या आमच्या आमदार वहिनी साहेब, त्याबरोबरच आमच्या गावच्या सरपंच मोनालीताई, गावाकडून आमचे बरेचसे ग्रामस्थ मंडळी या ठिकाणी आलेले आहे. त्याबरोबर माझा आजी माजी विद्यार्थी आहे, आमच्या कल्याण रोड परिसरातील शितोळे सर आहेत. मी जेव्हा इथं आलो तेव्हापासून आमच्या कुटुंबावर प्रेम करणारे जाधव कुटुंबीय आहे. माझे दोघेही वडील बंधू आणि माझे व्याही पाठीमागं बसलेले आहेत. मित्र, मला खात्री आहे, मला माहीत आहे की माणूस फक्त नोकरीतून सेवानिवृत्त होत असतो, परंतु या समाजाच्या सेवेतून कधीच सेवानिवृत्त होत नसतो. कारण प्रत्येक माणूस हा समाजाचा काहीतरी देणं लागतो आणि ते देणं पूर्ण करता करता मित्र माझी सर्व्हिस पूर्ण झालेली आहे. मला सांगायला आवडेल, एकोणीसशे ब्याण्णवला जेव्हा मला कॉलेजला हजर व्हायला यायचं आहे तेव्हा घरामध्ये पीठ नव्हतं. म्हणजे परिस्थिती कशी असेल ती पहा. आणि तेव्हापासूनचा आज जो मी दिसतोय तो सर्वांना चांगला वाटत असेल, चांगला भला वाटत असेल, परंतु त्याच्या पाठीमागं खूप मोठा त्याग आहे. मी जेव्हा नोकरी लागलो तो प्रसंग सुरू केल्याशिवाय, सांगितल्याशिवाय ह्या कार्यक्रमाची मजा येणार नाही. मी एकोणीसशे ब्याण्णवला बी पी एड कॉलेज नव्याने सुरू झालं होतं साहेब, आणि शहरामध्ये दंगल झाल्यामुळे कर्फ्यू लागू होता. मुलं तर आपण भरली, परंतु शिक्षक नव्हते, विद्यापीठाची परवानगी नव्हती आपल्याला की म्हणजे इंटरव्ह्यू घ्यायच्या, आणि म्हणून त्यांनी ज्यांचे ॲप्लिकेशन आले होते आणि ज्यांना जास्त मार्क होते अशा लोकांना बोलावलं. त्यातमध्ये पाथर्डीत मा-, माझा नंबर लागला. तर ओळख नाही, इथं स्वर्गीय मोठे सर होते प्रिन्सिपल, त्यांनी वामन सरांना पाथर्डीला फोन केला. वामन सरांनी आमच्या इथं गावातले भगत पी एस आय होते त्यांना फोन केला आणि त्यांनी मला सोडलं. तेव्हा मी एका आमच्या रावसाहेब साखरेंच्या मुलीचा साखरपुडा होता, त्या साखरपुड्यामध्ये बसलेलो होतो.
मला त्यांनी बोलावलं, अरे असा असा फोन आलाय तुला बोलावलंय. आणि मग मी नगरला आलो. नगरला जेव्हा आलो तेव्हा बी आर मोठे सरांनी चिठ्ठी लिहिली आदरणीय स्वर्गीय विलासरावजी आठरे पाटलांना की हे तुमच्या तालुक्याचे गृहस्थ आहेत, असं असं नाव राजळे उत्तम नाथा अमुक तमुक लिहिलं. आणि मला सुनील जाधव सर लॉ कॉलेजचे आहेत, मला माहीत होतं कुठे ते पत्र्याच्या शेडमध्ये आपलं त्यावेळेस जाधव मळ्यामध्ये भरत होते ते. मी गेलो, भीतभीतच गेलो, माझी त्यांनी मुलाखत घेतली. त्यांनी पहिलं पहिलं फक्त विचारलं की तुम्ही तू आता काय करत होता काम याच्या अगोदर. आणि त्या वर्षी आम्ही ऊसाचं टायर केलं होतं साहेब, गावातच कारखाना होता आणि ऊसाचं टायर केलं होतं. इथं वडील बंधू सगळे बसले आहेत, इथं माझे ग्रामस्थ आहेत, त्यांना सर्वांना माहीत आहे. हे सांगितल्याबरोबर अजून काय काय येतं काय काय नाही, लेझीम येते का, म्हणजे मी जे काय बोलतो ते मी म्हणलं, साहेब मी नाटकामध्ये खलनायकाचं काम केलेला माणूस आहे, मी तुमच्या कॉलेजला चांगलं काम करील, फक्त मला सेवा द्या. त्यांनी तोच कागद पाठीमागे टाकला आणि मिस्टर मोठे म्हणून लिहिलं. आणि तिथं माझं उत्तम नाथा राजळे नाव होतं, तिथं लिहिलं उत्तमराव नाथा राजळे. आणि मी त्याच रस्त्याने विचार करत आलो. सर्वांना माहीत आहे मी आजही ते उत्तमचा उत्तमराव कसा झालो म्हणून माझी सहीसुद्धा सर आर उत्तमरावच आहे. मी राजळे युएन सही केलीच नाही कुठं. म्हणजे सांगण्याचा उद्देश असा आहे, सांगण्याचं महत्त्व असं आहे की ह्या ज्या गोष्टी असतात, ही जी माणसं असतात, ह्या माणसांमुळं आपल्याजवळ काहीच नव्हतं ना, म्हणून आपण प्रत्येक गोष्ट करत राहायचो. आणि मला माहीत आहे, मला खात्री आहे, शिक्षक होण्यासाठी कुठला कलेक्टरचा मुलगा येत नाही, तहसीलदाराचा मुलगा येत नाही, पी एस आयचा मुलगा येत नाही, किंवा मोठ्या बागायतदाराचा मुलगा येत नाही, किंवा कुठल्याही अधिकाऱ्याचा मुलगा येत नाही. सर्वसामान्य कुटुंबातील मुलं असतात. शिक्षक व्हायला हिंमत लागते असं माझं स्पष्ट मत आहे. खूप मोठी हिंमत लागते शिक्षक व्हायला. परंतु जर मुलांना विचारलं ना काय व्हायचंय, ते सांगतात मला डॉक्टर व्हायचं, मला वकील व्हायचं, मला इंजिनियर व्हायचं. पण शिक्षक होण्याची तयारी मात्र कोणाची नसते. ती तयारी करून घेण्याचं काम एकोणीसशे ब्याण्णव पासून मी करतोय, म्हणून मला सार्थ अभिमान आहे. माझ्या हातून जो शिक्षक घडलेला आहे तो आज वाडी वस्तीवर आहे, दऱ्याखोऱ्यात आहे, डोंगर दऱ्यात आहे, ग्रामीण भागात आहे, शहरी भागात आहे, परंतु प्रत्येक ठिकाणी हा जो विद्यार्थी आहे तो विद्यार्थी त्या पद्धतीप्रमाणे चांगलं काम करणार आहे असं मला वाटतं. आणि म्हणून मित्र, सर्वसामान्य कुटुंबाला न्याय देण्याचं काम फक्त मी या ठिकाणी केलेलं आहे. येताना आणि दुसरं सांगायचं सर, मी संस्थेच्या कार्यालयामध्ये वर्षभर राहिलो सर. जेव्हा नवीन नोकरीला लागलो तेव्हा तिथंच कोपऱ्यामध्ये मी राहायचो. सहाला मैदानावर जायचो आणि संध्याकाळी पुन्हा साडेसहाला मैदान संपायचं. तीन सत्रामध्ये काम करायचो आणि तिथं राहायचो. लग्न झाल्यानंतर दोन पोते भांडे, एक खाटगादी, एक सायकल घेऊन मी नगरला आलो.
आणि एकच दहा बाय बाराची रूम होती. जाधव काकींना माहीत आहे, त्यांनी त्यांची रूम मला खाली करून दिली, कारण त्यावेळेस जाधव सर होते डी एड कॉलेज शेजारी. ते म्हणाले अरे असं असं आहे. त्या दहा बाय बाराच्या रूममध्ये आम्ही राहिलो. आज एवढं संपन्न जीवन आमचं चाललेलं आहे सर. आणि दुसरं मला या ठिकाणी मुद्दामून सांगायचं आहे की आम्ही आईनं सांगितल्याप्रमाणे आमची फॅमिली एक आहे. आज आमचा एवढा विकास जो झालेला आहे, दोन्ही भाऊ आमच्या इथं आहेत, भांडण नावाचा प्रकार नाही, मोठ्या आवाजात सुद्धा अजून कोणी कोणाचं बोललेलं नाही. आणि सर्व मुलांना शिक्षण देऊन सर्वांना नोकरी लावण्याचं काम आम्ही केलेलं आहे. माझे दोन्ही मुलं सर्व्हिसला आहे, याचं सर्व श्रेय खरं संस्थेला जातं. कदाचित मला नोकरी दिली नसती तर मला वाटतं मी काहीतरी वेगळ्या वळणाकडे गेलो असतो, असंही मला या ठिकाणी वाटतं. म्हणून मी आजच्या या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या विद्यार्थ्यांना सांगणार आहे की विद्यार्थी, पालक, संस्था, समाज याच्याशी नेहमी प्रामाणिक राहा. कारण आज बऱ्याच लोकांना काम करताना परिस्थितीचं भांडवल करावं लागतं आणि काम टाळावं लागतं. कामाला कवटाळा, काम आपल्याला दिलं पाहिजे, कामाला आपण नाही घाबरायचं. आणि म्हणून या पद्धतीनं जेव्हा तुम्ही काम करताल तेव्हा समाजामध्ये तुम्हाला काहीतरी चांगला विचार समाजामध्ये येऊ शकतो. आणि मुलीने सांगितले की बी प्लॅन पप्पांचा तयार असेल, परंतु तो काही आम्हाला सांगितला नाही. बरोबर आहे बाळा, सांगायला पाहिजे काय करणार आहे. सेवानिवृत्तीनंतर माझं समुपदेशनाचं काम चालणार आहे. मी काउन्सिलिंगचे कोर्स केलेले आहे सर, आणि मला गॅरंटी आहे, मला माहीत आहे घरातल्या प्रत्येक माणसाला समुपदेशनाची आज गरज आहे. नुसते मुलांनाच नाही आहे, वृद्धांना सुद्धा आहे, ज्येष्ठांना सुद्धा आहे, किंवा घरातल्या प्रत्येक माणसाला आहे. आणि म्हणून मी समुपदेशनाचं, काउन्सिलिंगचं काम करणार आहे आणि ते ही मोफत करणार आहे. संस्थेच्या विद्यार्थ्यांना, संस्थेच्या सेवकांना जेव्हा जेव्हा ह्या गोष्टीची गरज भासणार आहे तेव्हा मी त्या ठिकाणी ते करणार आहे. माझे सहकारी मग नाव घेण्यासारखे भरपूर आहेत, परंतु अविनाश साठे सर असतील, आमचा प्रदीप मामा असेल, जायगुडे सुनील असतील, डमाले मामा असेल, सर्व स्टाफ भरभरून मला सहकार्य केलेलं आहे, म्हणून मला काम करता आलं. आणि म्हणून काम करून घेण्याची काही छोटीशी कला असेल ती कदाचित माझ्यामध्ये इतरांपेक्षा जास्त असेल, परंतु ती मी प्रामाणिकपणे केलेली आहे. मी स्वतःचा विचार कधीच केला नाही, कारण मला माहीत आहे जो बुद्धीचा वापर करतो तो फक्त स्वतःचा विचार करतो आणि जो मनाचा वापर करतो तो नेहमी दुसऱ्यांचा विचार करतो. मी नेहमी दुसऱ्याच्या मनाचा विचार केलेला आहे आणि म्हणून माझे जे सहकारी आहेत त्यांनाही धन्यवाद देतो. आणि ह्या सर्व कामी माझी धर्मपत्नी सुरेखा हिचंही खूप सहकार्य आहे, कारण सगळ्या पाहुण्या सगळ्याला माहीत आहे मला सकाळी सात वाजताच खायला लागतं.
तेही दररोज नियमित. आणि म्हणून माझं आरोग्य ठणठणीत आहे. एकदा जठराग्नी शांत झाला की दिवसभराची कामं सोपी होतात, हा संदेश आहे. आणि म्हणून सर्वांनी या पद्धतीप्रमाणे आपलं स्वतःचं आरोग्य सांभाळलं पाहिजे. ज्या संस्थेत आपण काम करतो त्या संस्थेचे उपकार कधी विसरले नाही पाहिजेत. म्हणून मी यापूर्वीसुद्धा अटई पाटलांना माहीत आहे, खासार पिंपळगावला अटई पाटील प्रथम वर्ष श्राद्धाच्या निमित्ताने आले होते, त्यावेळी मी पंचवीस हजार रुपये संस्थेला देणगी दिली. माझ्या मुलीचं लग्न इथंच झालं होतं, तेव्हाही एकावन्न हजार रुपये देणगी दिली. आताही इथंच कार्यक्रम होतोय, आजही मी संस्थेला स्वखुशीने एकावन्न हजार रुपयाची देणगी देणार आहे. कारण ज्याच्याकडे काहीच नव्हतं, रित म्हणजे भांडं होतं, ते एवढं भरलेलं आहे. आणि मग हात सुद्धा तेवढे आपले पाहिजेत, दुसऱ्याला देता आलं पाहिजे. अगदीच भावनिक होऊन सांगतो की मी संस्थेचे उपकार कधीही विसरू शकत नाही. कारण आईवडिलानंतर, नातेवाईकानंतर माझी पहिली संस्थाच आहे. कारण ज्यांनी मला नोकरी दिली, ज्यांनी मला राहायला आधार दिला किंवा माझी नोकरी सर्वांच्या समवेत झालेली आहे, हे जे काम मला करता आलं, माझ्यातला साहित्यिक जागा करण्याचं काम संस्थेने केलं, माझ्यातला सर्वसामान्य माणूस म्हणून तयार करण्याचं काम संस्थेने केलं. आणि म्हणून मी संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना चांगली धनसंपदा, आरोग्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्याबरोबरच या ठिकाणी जे काही माझे आप्तेष्ट मित्रमंडळी, सगळे सोयरे, नातेवाईक जे या ठिकाणी आलेले आहेत, गावची मंडळी आलेली आहेत, या सर्वांनाही उपस्थितीबद्दल धन्यवाद देतो. आणि मी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की मी हा जो चेक आणलेला आहे तो चेक आपण स्वीकारावा असे मी आपल्याला आदरपूर्वक विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.